नमस्कार. भंडारा फक्त माणसासाठीच नाही तर इतरांसाठी देखील केला जातो. आपण लोकांना जेवू घालतो, त्यातील बरेच जण आशीर्वाद देतात किंवा देतही नाही, पण आपण केलेल्या कर्माचे फळ देव मात्र आपल्याला नक्कीच देतो. आणि आपण पुढे ज्यांच्यासाठी भंडारा करणार आहोत ते मात्र न बोलता आपल्याला अगदी निस्वार्थीपणे भरभरून तुम्हाला आशीर्वाद देतात. तर तुम्ही हा जो पुढे मी तुम्हाला सांगणार आहे हा भंडारा नक्की नक्की करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये बघा किती आनंदाने तुम्ही आयुष्य जगता आहे. तुम्ही बघाल तुमच्या आयुष्यात किती बदल झालेला आहे, तुम्हाला किती. तर एक, दररोज मुंग्यांच्या वारुळावर किंवा मुंग्या जिथे असतील जसे की झाडाजवळ, तिथे तुम्ही मूठभर किंवा पंचवीस ग्रॅम पीठ मोकळं करून टाका किंवा सुटसुटीत टाका, जेणेकरून ते खाऊ शकतील. हजारो कीटक ते आनंदाने खातील आणि हा झाला तुमचा कीटकांच्या मुंग्यांच्या नावांचा भंडारा. सांगा बरं, कोण देतं असा भंडारा? हे पुण्य तुम्हाला मिळणार आहे. पुढे आपण बघूया की पुढचा भंडारा आपल्याला कोणाला द्यायचा आहे. दोन, दररोज तुमच्या छतावर किंवा बाल्कनीमध्ये, टेरेसवर, छोटीशी गॅलरी असेल तिथं सुद्धा चालेल, पन्नास ग्रॅम किंवा एक छोटी वाटीभर सुद्धा चालेल धान्य ठेवा आणि एका मातीच्या भांड्यामध्ये पाणी सुद्धा ठेवा. जेव्हा पक्षी ते आनंदाने खातील ना, तेव्हा हा झाला तुमचा पक्ष्यांसाठी तुम्ही दिलेला भंडारा. ऋतुमानानुसार तुम्ही पक्ष्यांसाठी धान्य ठेवू शकता, जसे की थंडीमध्ये बाजरी, उन्हाळ्यात ज्वारी असे. तीन, रात्री भुकेल्या कुत्र्यांना बिस्किटे किंवा दूध रोटी खायला द्या.
जेव्हा ते रडणे थांबवतील तेव्हा समजा मेजवानी संपली आहे. म्हणजेच काय, तुम्ही दिलेल्या भंडाऱ्याचं पुण्य तुम्हाला मिळालेलं आहे. हे जे मुके जीव असतात ना, त्यांच्याकडून मिळालेले आशीर्वाद हे खूप अनमोल असतात. तुम्ही नक्की हा भंडारा करा आणि तुमच्या खूप खूप आशीर्वाद घ्या. तुमच्या आयुष्यामध्ये बघा किती सकारात्मक बदल होतो. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.